नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळीनू आज आम्ही जाता वनभोजनसाठी आणि हे बघा हे सगळे एवढे पोरगे होत. तर आज आम्ही तीस जणांचा प्लॅन केलेला आहोत. तीस जणांचा सगळा जेवण वगैरे तकडेच रानात करणार होतो, समुद्राच्या बाजूक बीचवरती जाणार असो. आणि आता इलियत आमचे पोरगे एवढेच, म्हणजे किती होतील रे? पंधरा एक जण होतील, पंधरा सोळा जण होतील. तर आता वाट बघून बघून आता आम्ही निघत आहोत. तर आजची संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येत. तर संपूर्ण व्हिडिओत आम्ही खूप मजा करतलो आणि बीचवर वगैरे सगळा वनभोजन आम्ही सगळे जाणार आहोत आणि जेवण वगैरे थंयच करतलो आहोत, चिकन वगैरे भात बीत सगळा. आणि बघूया पाव वगैरे घेतला होता घेऊची. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप मजा येत व्हिडिओ. तर आता आता वाजले किती आहेत रे?
दहा वाजू दिले, दहा मिनिटात.
दहा वाजा दहा मिनटात आणि आम्ही साडेआठ वाजल्यापासून होय मारता आहो, पण कोण काही येत नाहीत.
आणि बाबलू अजून
आणि अजून बाबलो येऊचो, भांडी बिंडी सगळी गोळा करता. बघा ही सगळे टोप वगैरे आम्ही घेतला आहो आणि आता आपण जातलाव. अजून ठिकाण आमचा निश्चित नाही, म्हणजे खंय जायचं आता अजून ठरला नाही, फिक्स नाही ठरला खयच्या साईडला जायचं आता, पण फिक्स नाही अजून. तर चला तर आता आपलो मेन संकासूर येता.
हा नाही रे,
जो मेन हा
एवढं मोठं नाही.
हे काय आला प्लॅन चेंज झाला तुमचा, येऊचा फिक्स कसा झाला? तर
काय रे
हे बघा, हे बघा
फुल्याची बहीण.
<laughs> तर मंडळी हे बघा, या दोघांचो प्लॅनिंग येऊचो नाही होतो, हा येणार नाही होते. ए घबराव, ए सांगते. तर मित्रांनो हे दोघ जण येणार नाही होते आणि अचानक यांचो आमका सगळ्यांका बघितलं नाही आणि प्लॅन चेंज झालो आणि लगेच कपडे वगैरे घालून आंघोळ तर काय सकाळी केलेले नाही आता ह्याच्यात. हे कोणी कोणी आंघोळ नाही केले? मुन्ना मुन्ना हे बघा, जवळजवळ महिन्यात ना दोनदा ते तीनदा आंघोळ काय आणि महिन्यात ना दोन तीन वेळा हे काय आंघोळ केलं. तर मित्रांनो हे बघा, हे सरळ अकडे बघ, एका आधी बघून तुमका वाटता का आंघोळ केलेलो असो? ह्याच्याकडे बघून वाटतं आंघोळ केलेलो असो.
आणि ह्याचा वैशिष्ट्य आहे, गेलो ना आंघोळ करता जाता, संध्याकाळी करता काय देव जाणे.
हा तरी आंघोळ किती जण आहो? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा एक तेरा चौदा पंधरा आणि सोळा, सोळा जण आहो ना आपण.
तर मित्रांनो आता तुमका ओळख करून देतोय सगळ्यांची. तर ह्यो आपलो मुन्नाबाई असा, जो महिन्यात ना दोन ते तीन वेळाच फक्त आंघोळ करता. ह्यो नचिकेत, ज्याच्या पायात कधी पण गोळे येतात, बाकी सगळी कामं करताना त्याका काय येत नाही. ह्यो बघा, ह्यो ह्यो हँडसम बॉय, सगळं काय माहित नाही सगळ्यांका ताई मी म्हणत असता, बहीण ताई. ह्यो राज, ह्यो बघा. आणि ह्यो आता तुमका ओळख करून दिल्यानच असा हिने. काय रे
मी ओळख करून
<laughs> नाही ए बाबा, हे सरळ सांग, नाव सांग तुझा. चेतन, संपूर्ण नाव सांग चेतन. काय काय?
चेतन
तर सगळ्या ठिकाणी ह्यो बाहेर पडत नाही, फक्त त्याका वाजू बिजूची आवड आहे, बाकी त्याका काय आवड नसा जास्त. आणि आज पण तो येणार नाही होतो, पण आमका सगळ्यांका बघितल्यानी ह्यो हजर झालो गाडयेत. तर ह्यो बघा, एका काय म्हणतात रे एका? हा पॉवेल. हे तुका नाव आवडतं ना तुझा या? हा काय वाटतं म्हणजे पॉवेल तुका म्हणतात तेव्हा काय वाटतं, कसं वाटतं? अरे कसं वाटतं, बरा वाटतं की काहीतरी असा की मारीन सारखे वाटतं बाकीच्यांका? हा
ए मग पहिलो एका मार.
हा पहिलं एका हिने सुरुवात केल्या तुका म्हणा का. आणि हो बघा याची यो ती एक म्हण ना, ती काय ह्याच्यासारखी वळवत असता, कसला तरी साप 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 कसं वळवळत राहता तसं ह्यो नुसतो एका जागेवर तुमका बसणारच नाही, ह्यो जावणार नाही. काय घेतो ती म्हण ना, ती म्हणू घ्या तशी याची गत हा. ह्यो साहिल असा, ह्यो स्वरूप, याचा काय तुमका सांगा नको जा, कारण भरपूर व्हिडिओ तुमका दिसलेलो आहे.
जेवढं सांगते तेवढा कमी
ह्यो राजू.
माटो होय बटा जागा माझ्या बाहेर घ्या
तर मंडळींनो आजची सगळी व्हिडिओ बघा, परत परत मी सांगतोय, कारण संपूर्ण व्हिडिओ जेवढे बघशाल तेवढे तुमका व्हिडिओ जास्तीत जास्त चांगली वाटतात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आपली व्हिडिओ.
पुन्हा उभा करा.
तर आज आम्ही ठरवलं, आज रविवार सुद्धा असा आणि आज यांका सगळ्यांका सुट्टी सुद्धा होती, म्हटलं आज जाऊया फिराक. ए वाजले किती? दहा वाजल्यात. आमचो प्लॅनिंग होतो की आठ वाजता आपण घराकडनं निघायचा, म्हणजे कसं दहा वाजेपर्यंत जेवण होत आणि बाकीचं सगळं मग आमचे बाकी जे काय कामधंदे असते, आंघोळ वगैरे किंवा खेळणार वगैरे, तर आम्ही करतो लावू. पण आता जायपर्यंत जाईना निघा दहा वाजले आमका, तर जाऊन पोचाक जवळजवळ अकरा वाजतील.
फ्लॅश मी दोन घेऊ पटपट झाला.
तर मंडळींनो आपल्याक आता उशीर झालो आज जाऊ का, त्याच्यामुळे आम्ही काय करतोय बघा, गाडयेतच काम सुरू करलो.
नाही कांद्याला टमाटे करूया. टोमॅटो आधी नको.
कांदे टोमॅटो वगैरे होयच गाडयेतच आम्ही आता बारीक वगैरे करतलो, म्हणजे कसा जागेवरती गेल्यावरती टेन्शन नाही, थोडाफार काम होयच होऊन जाय, म्हणजे थोडं वेळ आमका जास्त भेटत.
खाली कांदे या ढेंगात एक एक कांदे
मंडळींनो या व्हिडिओत ना तुमका थोडेफार गाळी आहे, थोडेफार नाही संपूर्ण व्हिडिओतच गाळी असते, त्याच्यामुळे सांभाळून घ्यावं जरा.
नव्याण्णव टक्के ए आधी ना आता कांदो कापल्या घ्या कोण
आणि कारण जास्त एडिट वगैरे करूक टाइम नसतो आपल्याक, कारण वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पण जास्त टाकूक भेटत नाही. एडिट वगैरे.
त्याच्यामुळे खंय बारीक सारीक गाळये वेळे एडिट करीत राहतलास, कारण आम्ही सगळे कोकणी आणि आमच्या तोंडात नाही गाळये येणारच परमनंट असत. आणि
हे एवढेच करू ते आणि
सकाळी स्वेटर बिटर घालून इल्लाव, काय तर थंडी मारण्याची लागतील. आठ वाजता जाऊचा, आठ वाजता आठ वाजता जाऊचा स्वेटर बिटर भारी.
त्या बाबल्याक सांगल्यान बाबल्यान येतलय म्हणून आणि आयच्या टाकून गेलास ना तेका हय तो उलो गाडी घेऊन थंय इल्लो
आईच्या बाबल्या बाबा आता माका नको सांगा आता हा विषय नको रे ते रांड्याचे.
हो आपल्या काय दिटीचा विषय काढूच नाही, बाबल्या वाण्याने मारीन कशात सांगा.
म्हणजे आईना हय उतर आणि घरात जाते ते तीनशे रुपये देऊन भांडे तुझी रांडे आणून देतो.
ए जा, दोनशे रुपये देणार, शंभर रुपये नाही जा.
हा शंभर रुपये लागतं.
हो अरे पाट्यापर्यंत इलच ते.
काय ते बघ, हे दोघ जण तुझे होत
तर मगाशी मी सांगितले ना तुमका, हे ते कुकचे हेल्पर, जो कुक ड्रायव्हर हा दोघवले आज कामं करणार आणि हे हेल्पर दोन. तर कशा पद्धतीत तुम्ही त्याका मदत करणार तर आधी सांगा.
मी त्याका कांदो कापून देणार, मटण बारीक करून
कांदे बिंदे झाले हे बाबा, चिकन बारीक थंय करताच.
काय जवा वैसा सांगा नको.
आता आपण मंडळीनू थंय चिकन आपल्याक भेटला नाही चाच्याच्या थंय आर्या पाट्यावरती, म्हणून आपण लिंगडा त्याच्या पुढे होई लाव. तर तुमका मगाशी दाखवलंय चिकन काय आता चिकन सेंटर आता. तर चिकन तर थंय बारीक वगैरे करून सगळं भेटणार. आपले कांदे तगडे पाटी बारीक करतातच, त्यांका काय धोंडे माहिती नाहीत अजून, फक्त पुढे बतावणे चालू होत. तर आता हे दोन हेल्पर आहेत ना, तू आता काय करणार, त्याका मदत कशी करणार? जो कुक आहे ना मेन कुक हा
मी जाणार थंय त्याका भांडे बिंडे सगळे धुवून बिवून देणार, सगळे मस्तपैकी सगळ्या त्याच्या पुढ्यात आणून आयता देणार.
हा
म्हणजे तिने फक्त काय करायचा, बुतूर टोपात घालायचा आणि परतीत रवायचा. बाकीचा सगळा मी बघणार. गॅस किती वाढवायची, किती कमी करूचा, सगळा माझ्या हातात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, थांब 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 थांब, सगळा तू बघलोस तर ह्यो काय काय इलो की होय?
मी कायच नाही करणार, मी कायच नाही करणार.
तो तो कशासाठी आहे, तो माझा होईल परत, तो माझ्या हातात देणार, मी त्याच्या हातात देणार.
हा म्हणजे भांडी धुणार कोण?
धुणार ह्यो धुणार,
तो
हा
जो युट्यूब वालो तो धुणार, त्याका बाकी काय काम नाही, तिने तेवढाच करूचा.
ठीक आहे, कोणचे पैसे
चिकनचे अं, सातशे रुपये झाले.
सातशे फक्त?
हा सातशे ना सतराशे रुपये,
हा हो <laughs>
सतराशे रुपयाचा फक्त चिकन हा.
सतराशे रुपयाचं चिकन म्हणजे कमीच हा.
हा
ए बाबा, ए राज मेला पुरात काय सहा किलो चिकन? हा सतराशे झाले.
दोन हजार करून टाक,
काल एकच करून टाका ना.
ताच म्हणतोय. ए बाबा दोन हजाराचा चिकन करून टाक.
दोन हजार करून टाक
तर मंडळींनू आपल्याक सहा किलो चिकन सांगितलेलं, पण हे माणूस तुमका दिसतोच हे तसे नाही होत. तुमका वाटतात या एवढे एवढेसे खाऊन वाटी वाटीभर खातील, पण तुमका आता दुपारी समजत काय अवस्था ती.
याकडे जाऊन होय, बारा वाजेपर्यंत येतो.
का दिसतोच बारीक सारीक माणूस एवढा, आम्ही तुमका दिसताव बारीक आहो, पण तुमका एकदा जेवक बोलावून बघा मग तुमका समजा <laughs> काय
आणि बाबले बाबल्या
मरशा
काय हो?
ड्रोन घेऊ काय? ड्रोन ड्रोन फक्त एक लाव.
मरशा उपाशी.
जास्त जेवीत नाही ना आपण
जास्त नाही, एवढा एवढा.
बघला
त्याच्याकडे दाखवलं.
ही परिस्थिती.
आणि हो एक जेवण एक तास झालो परत जेवची तयारी खाल्यान तेवढ्यात परत खाऊ शकता.
हा बघा येत नाही आणि बाकी काय नाही केलाच, बाकी कोण नाही जेवला तरी यो बघा
मोबाईल पाठवला. कनेक्ट झालं रे.
रावणा
हा आपला काम करणारच. त्याच्यामुळे
बाकी काहीचा काम करू शकत नाही तो, पण ता काम मन लावून करू शकतो.
हा म्हणून आम्ही आता चिकन सांगितला, सतराशेचा चिकन त्यांनी सांगितलेलं सहा किलो काहीतरी. आता आपण चिकन वाढवलेला कारण हे आपले माणूस बघता बकासूर, त्याच्यामुळे आपल्या चिकन वाढूचा लागला.
हिंद केसरी.
हे घ्यावा, हे घ्यावा चिकन हिला. हे एका टोपात ठेवा,
अरे तुझे हात मोडले घेते ना वर.
टोपात ठेवा, नाही तर टोपात ठेवा एक.
ए जा टोपात ठेव ए.
गाठ मार गाठ मार.
गाठ मारू. ए नाही नाही गाठ मारून पडतली नाही.
झाला सगळा आला. हा किती आहे या?
ह्या सात किलो,
चिकन आणलेला कसा
सात किलो दोनशे ग्राम.
तर आपला चिकनचं आता काम झालेलं असा. आणि आता वाजले आपल्या किती वाजले राजू?
असा काय
घेतलं जा ठेव.
अकरा वाजले, अकरा अकरा वाजले म्हणजे आपल्या अजून जाऊ एक तास.
आपण ठेव पुढे.
तर हे बघा आता बहुतेक कांदे वगैरे पण कापून झालेलो हा, चिकन पण आपला इला.
हो
आणि आता आपण जाताला पंपावरती डिझेल भरू आणि थंय डायरेक्ट थेट
बाबलो धावता
पोळी नाही हो.
शेतात.
काढ
तर इथून आता डायरेक्ट थेट
बाग मळ्यात.
हा होय.
डिझेल डिझेल भरू चल.
हा माका काय माहिती बघ.
चलो. होय होय.
तर मित्रांनो आपला सगळं आता कांदे वगैरे कापून झालो, चिकन वगैरे घेऊन झाला आणि आता आपण नाश्ता करता. वडापाव आणलेले होते कारण सकाळपासून काय खाल्ला नाही, भूक लागली आहे.
आधी एका देवा
आम्ही वडापाव घेतला. तीन चार पाच सहा सात, हा सहा सहा जण.
चव्हाण तुमच्या चला हाता पाता काय काय आम्ही सहा आणि तुम्ही सहा
चला कोण कोण किती जण, तुम्ही किती जण आहात? एक दोन तीन चार पाच सहा आणि आम्ही एवढे.
हा चालेल. हा
चव्हाण नाही बसतोय
तर ए बाबा तुका गाणी बिणी माहिती आहेत ना सगळे, एका तर सगळे एक नंबरला पाहिजे.
होय होय. एक नंबरला
चल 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 तर या सुरुवात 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 करा, पहिलो कोण हे
आमच्याकडे पण गाणं
सुरुवात करा ए तुम्ही.
करा.
गाणं काय
अरे बाबा ए या करा.
सा रे ग मग काय तर म्हणतो माका नाही येत.
हा सा म्हणा.
सा रे ग म प द नि सा.
हा सा सावरणा म्हणा काय तर गाणं.
सारे जहां से
आ अच्छा हिंदुस्तान हमारा मारा सारे जहां से अच्छा.
अच्छा.
चल
चढी लागे जम जम.
ए सरळ म्हणायचं, सरळ सरळ म्हणा.
माका नाही येत.
हा नाही येत म्हणा
ए येता वाटतं तुका वाय.
म्हणा. ए बाबा अरे बाबा पहिले एक या दोन ओळी तरी म्हणा होय.
चढी लागे जम जम विद्या गम गम काय
तो
तो तो
हा तो उडतोय तो तो इमान गो उडतोय आकाशान गो इमान गो
आकाशा
आकाशान. पुढे काय? तो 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 विमान तो तो इलू तुमच्या
तो
तो वरणा ए बाबा तो वरणा म्हणायचा का ना?
तो तो
अरे तू म्हणे म्हणे म्हण तू काय तर म्हण तू काय जेव किलो काय फक्त.
रे म्हणा रे म्हणा.
एक दोन
दोन तीन चार पाच सहा सात
चार टिक पाच, सात, टिक आठ, नऊ,
नऊ दहा.
हा झालं चढलो एक चढलो.
ए अय किल्ला ना तरी एक तो
आता तुम्ही म्हणा तवर ना. हा तवर ना तवर आईच्या गावात.
लहान लहान लहान.
तुझ्या भेटी काढीन रान सार पेटल.
हा काय जा तुमका माहिती हा हा
तुझ्या भेटी
काटीन रान
रान सार पेटल.
ए बाबा म्हण हे काय तर म्हण. हा आता का
तो वरना तेरी झलक शरफी श्रीवल्ली.
हा.
सरळ म्हणा काय ता.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली.
ओय.
पहिलो प प प प
प प
हो हा
हे हात काढ हात काढ.
म्हणा ए बाबा ए
पण सायल्या
तेवढ्याच
माका माहिती पवर पण माका सांगूच नाही.
यांच्यावर एक चढलो आता दुसरं चढायचा वाटता.
प टिक टिक एक
हा टिक टिक सुरू करा रे घड्याळ सुरुवात करा.
टिक टिक दोन
आ. पारुला. अरे वा भारी.
अरे ते का सांगताय कुछ भी नाही करू शकत आमचा.
लो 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 लो.
माका म्हणत
आमच्यातलं तकडे सांगता बाबा, आमच्यातलं सांगता आणि
ए आता हेका ना ए आता बाकी कोणी म्हणायचं ना आपल्या रिले की हेका म्हणा सांगायचं.
आता.
हा झोप लाग बाई आज माझ्या माणसाला झोप का ग येत नाही.
ई वर ना गाना.
ई ई ना ई ना
ई
या गाणं अरे ए या गाणं काय इलो? अरे ह इलो की इलो? दोन चढले आहेत ना रे त्यांच्या.
दादी तेरी मोरनी को मोर गई.
आ
यो इलो गये
काय इला आपल्या का
गो यो इलो यो हो गये.
ग य
काय म्हटलं?
ए यारा तरी यारीचं गाणं आता.
य य ना या जीवनावर या जगण्यावर शतदा प्रेम करा, या जीवनावर या जगण्यावर शतदा प्रेम करा. वो वो वो. तर मंडळीनो आम्ही आता इलाव हे खंय इलाव रे आपण राज तांबर्डे. तर मित्रांनो आपण आता तांबर्डे या ठिकाणावर इलाव आणि तुम्ही बघू शकतास. थांबा तुमका खाली येऊन दाखवतोय बघा झाडं वाजले रे.
बारा वाजले.
तर आपण आता बारा वाजता होय पोहोचला जागेवरती, म्हणजे आपल्या लोकेशन वरती.
येणार नाही होता मी पण लवकर इला आज.
निश्चित लोकेशन आपला आता मिठबाव आणि मिठबावच्या होय
आधी गुंडगाक
बघा हे समुद्र दिसता तुमका समोर.
पोट आहे बकडी
या बीच वरती आपण इलेले आहोत. हे राज अकडनात ना तकडना?
मुन्ना बॅग घे बॅग आपली.
हे दप्तरा बिप्तरा घ्यावा सगळा.
अरे घ्यावा सगळा.
हे पुढे तर बॅनर असू आता.
तर आजचे आपले मंडळी हे बघा हे आचार्य असत सुहास तेली. तर आपण त्यांना दोन प्रश्न विचारतोय. तर आपले जेवण आज आता वाजले किती आहेत रे?
किती वाजले रे?
ए वाजले किती रे बाबू?
बारा एकोणीस बारा वीस झाले.
साडेबारा वाजत इले. तर आजचं जेवण किती वाजेपर्यंत आपला तयार होत?
टाइमच्या वर जातले ना पण
दीड दीड वाजता, दीड दोन वाजले.
तर आपल्याला आता दीड दोन की अडीच
एकच टाइम
नाही नाही, दीड दीड ते दोन.
दीड, तर दोन वाजेपर्यंत आपलं जेवण आज तयार होईल असं आपले हे मेन आचार्य बोलतायत.
आता चालू केला.
आणि त्यांचे हेल्पर ते बघा, तो एक मेन हेल्पर हा आणि यांनी दुसरं हेल्पर हा तो त्यांनी आपली कामं करून घेतल्यान सुरुवात केल्या.
त्याच्यासाठी येलो तो.
काय इले काय समजत नाही. नाही इटमनांनी सळवात झालेले होते आमचे आधी.
तो जुनस बॉल वाजला तो खेळा ना
<laughs> हा
ए बाबे, तू कुत्रो ना थंय गेलो.
गाई घातलेले व्हिडिओ जाणार नाही.
काय जातलो मी गाडी, मी आधीच सांगितले व्हिडिओ आपल्या गा व्हिडिओत गाडी येणार आज, कळला.
हा तो बाजू का गेलो मी पण दे.
तर आज आपलं काय काय असतं मेनू काय?
काय काय करूया?
<laughs> तू काय विचारतोय मी माका सांगा न्हू.
चिकन भात आणि रस्सो.
हा ठीक आहे. आणि सोलकढी वगैरे काय, कोशिंबीर वगैरे काय ना?
सोलकढी नाही, कोथिंबीर पण नाही, कारण का उशीर झालो ना.
कोशिंबीर नाही ना, आपण मिरची बिरची खायला. ठीक आहे ठीक आहे चालेल ओके. तर आपला उशीर झालो आज, त्याच्यामुळे आपण आता कायच करीत नाही, जेवणार पण नाही आज. <laughs> पण आम्ही समोर बरोबर गजबादेवी मंदिराच्या समोर होतो हे बघा, आणि ह्या बीच असा संपूर्ण बीच मिठबाव मधला. तर या बघा हे समुद्र. तर मंडळीनो आम्ही आता हयच जेवण वगैरे करतो.
तकडा उलटा कर, तकडा उलटा कर, तकडा उलटा कर.
पण या विचारू, अरे पण या विचारू आणला माणसं
हा माचीस. आणि हे बघा आम्ही हे दोन शेगडे आणला आणि हे सिलेंडर, कारण लाकडांचं वगैरे सगळं जमवा जमव करूक आमका टाइम नाही होतो, कारण आम्ही कसं ऑफिसला असतो सगळे कामा, <laughs> त्याच्यामुळे आमका वेळ भेटलो नाही तेवढा करू. मग म्हटलं आम्ही डायरेक्ट हेच घेऊया भाड्यान, हे आपल्याच ह्याचे होत, हे ह्याचे शेगडे होत.
हय ठेव, हय ठेव, राज, हय ठेव. हकडे हकडे ठेव, हकडे.
तर कोणाक होय असले भाड्यान तर देता तो, भाड्याने तो देतो असे शेगडे वगैरे. आणि काय ते त्याची जी काय दिवसाचा भाडा असतात ता द्यावचा लागता. तर अकडे बघा आपलो कांदो तर गाडीत चिरून झालेलो होतो. आणि ह्या बाकीचा हे टोमॅटो तो हे बारीक करू घेतलेलो बघा. ह्यो नंतर गाडी घेऊन इल्लो, मगासपासून व्हिडिओ तुमका दिसलो नसतलो. तर साहिल नंतर मागणं इलेलो गाडी घेऊन. या बघा आणलेल्याचो काही उपयोग नाही, हे असे धिंद्रेपणा सगळं असता आणि ह्या असा करतात.
अरे पण आता वाऱ्यान पडला त्याका मी काय करू?
वाऱ्याने पडला म्हणजे सरळ हातात घेऊ काय, उगीच आता मारामारी करू करू नको होय मका. ते बघ त्याच्यावर पाय दिल्याने. या बघा हे अशी गत असता, ह्या सगळ्या हाणतात पण त्याचो काही उपयोग नाही. ह्याचो वाटोळा करून टाकूचो ह्यो असलो, ह्याचं नाव कधी घेतलंय तर समजायचं ह्यो माग मोडू केलेलो हा सगळ्याचो. ह्या बघा ह्या पाडल्यान, ह्या हय पाडलेला, ह्या कोणचा ह्या सो सत्यानाश केला, ह्या बघ पाडून टाकल्यान बघलं चव्हाण
ए बाबग्या,
टावेल दे, चल टाकी घेऊन येते मी.
तेव्हा शिकवता.
ए ए ए ए नित्या टाकी घेऊन येते.
हा हा टाकी घेऊन ये या, मी येतोय.
काय नाही, फक्त शूटिंग करीत राहायचा, बाकी काय काम नाही.
ह्यांनी मनारच घेतले. मगाशी मी तुमका सांगितलं ह्यो कुक जो आचारी असा त्याचो हेल्पर असा, मेन हेल्पर. तर हे बघ टाकी फुल भरलेली आहे टाकी, आणि गाडी येत ना ह्यो घेऊन इलो.
काय बाबल्या, असं वाटत नाही रे तुका.
गाडी येत ना म्हणजे हीच गाडी आहे ती, दोन पायाची, दोन पायाची गाडी आहे.
माझा हात खाली या.
शेगडीच्या बाजूक आहे जेवण करतला त्याच्या बाजूक जरा हय घाण वगैरे होती, म्हणजे कचरो होतो खूप, तर तो थोडंसं बाजूक करून घेतलं नाही आपल्या पोरग्यांनी, कारण बरोबर दिसत नाही होता. आम्ही हयच जेवण वगैरे करताव आणि सगळा हयच घाण होती.
कोणतरी अगोदर पार्टी केलेली आहे, चूल वगैरे पेटवलेली होती बघा. तर आता आपल्या जेवणाक सुरुवात झालेली असा आणि हा आम्ही पाणी घराकडनं आणलेला आणखी असा दोन असले भांडी होत आणि ते एक टाकी. काय हा
मारून आणि जेवणा सुद्धा नाही जेवणा आणि मोप पुरा गोया आणि उरा गोया कोणा कमी पडता नाही.
उरला नाही तरी झालात, उरला नाही तरी झालात पुरा गाव बघ.
हा पुरा गोया मोप प्लॉट मारू गोया सगळ्यांना. नाराज कोण होता नाही, जागेवालो पण आणि खाणारे पण.
बरोबर. होय होय.